नए वीडियोस देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें।
नमस्कार. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांना मी संदीप मोरे, Greencare Agro, माझा नमस्कार. आपल्यासोबत आज एक शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर शिवराज कणसे, PhD.
नमस्ते.
नमस्ते सर. तसेच गायकवाड साहेब आहेत, जे आल्यात काम करतात चांगल्या चांगल्या प्रतीने. आपण आज कुमठ्यामध्ये आल्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. नमस्कार डॉक्टर साहेब. डॉक्टर साहेब, जरा आल्याच्या बद्दल थोडीशी माहिती सांगा.
सांगतो. ही आल्याची कुडी नाही म्हणलं तरी आत्ता 2.5 किलोची आहे ना. आल्याची कुडी 2.5 किलोची आहे. पण आता विषय चालला आहे बघा इथं निमॅटोडचा विषय नाही का. हा निमॅटोडचा विषय आपण जोपर्यंत क्लिअर करत नाही तोपर्यंत आपल्याला हा विषय होणार नाही, म्हणजे इथंच साईज फुगणार नाही. शिवाय आता काय होतं माहिती आहे, कुठं कुठं व्हाईट ग्रब म्हणजे आपण त्याला हुमणी म्हणतो, हा हुमणीचा प्रादुर्भाव आता या महिन्यात मी कधी बघितलं नव्हतं, पण आता कुठंतरी मला हुमणीचा प्रादुर्भाव दिसत होता.
ओके.
हुमणीचा प्रादुर्भाव आपण क्लिअर केला इथं. पण काय होतं की कुठंतरी येणार, डवचा मारणार प्लॉट, पुन्हा काय होतंय मग तिथं इन्फेक्शन होतंय, बरोबर, कधीतरी मग तिथं पाणी होतंय, त्याच्यामध्ये आळीचा प्रादुर्भाव वाढतोय, अशा काही गोष्टी दिसून आल्या.
ओके.
मग त्याचा आता काय झालं, इन्सेक्टिसाइड एवढे झाले त्याला की कशावरच काय आता अप्लाय केलं तरी काय फरक पडून झालाय.
लोकांना म्हणजे जैविक औषधांची गरज जास्त पडायला लागली.
जास्त वाटायला लागली. आणि मला असं वाटायला लागलं की काहीतरी नवीन आपण आहे जुनच, पण नव्या पद्धतीने अजून काय करू, जैविक पद्धतीने आपण जे, कारण आम्ही अक्षरशः सांगतो की इन्सेक्टिसाइड, फंजीसाइड भारीतलं भारी मॉलिक्युल देऊन सुद्धा, आता भारीतलं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपण कितीही भारीतला मॉलिक्युल दिला निमॅटोडच्या गाठी मोडायला पाहिजेत, सड राहत नाही.
जैविक पद्धत. निमॅटोड राहत नाही किंवा सड राहत नाही तुमचे.
मग मला असं वाटलं की आपण काय करू, हुमणीला पहिलं कंट्रोल करून EPNने कंट्रोल करू, बरोबर. आणि ह्याचा विषय तर तो कंट्रोल करूच आपण, पण माझ्या समोर आत्ता जो व्हाईट ग्रबचा विषय हा प्रामुख्याने आहे आणि त्याला कंट्रोल करण्यासाठी म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं की तुम्ही मॉलिक्युल द्या, बरोबर.
ओके. हा नाही, तुम्हाला जे डेमोसाठी दिलं होतं आम्ही किलोरेक्स म्हणून एक मॉलिक्युल दिलं होतं हे.
बरोबर, तोच वापरला, येस, हाच घेतला होता, हा घेतला आणि हा घेतल्यानंतर ठीक आहे, माझी कुडी बघा आत्ता कुडी व्यवस्थित आहे, कुठे खाल्लेली नाही आहे.
हा, किलोरेक्स म्हणून मॉलिक्युल दिलं होतं.
आणि हुमणीचं मला आता विषय दिसत नाही या भागात की आम्ही बघितलं, बरोबर ना, आपण एवढं भाग सगळा फिरून बघितला पण हुमणीचा विषय नाही. नाहीतर काय होतं, आलं आलं इथं काय तर डवचा मारती हुमणी, बरोबर, खाती, आणि पुन्हा काय होतं प्रॉब्लेम क्रिएट होतात. त्या मानानं आत्ता हा सगळं EPN हा चांगला आहे. एन्टोपॅथोजेनिक नेमॅटोड हे लोक का वापरत नाहीत मला लक्षात, म्हणजे मी स्वतःच आता उशिरा वापरायला चालू केले एवढं हे असून सुद्धा नाही का. पण मला असं वाटतं की याचे रिझल्ट चांगले आहेत आणि हे वापरलं. शिवाय ICARचं रेकमेंडेशन आहे, Indian Council of Agriculture Research Centre, त्याचं रेकमेंडेशन आहे त्याला, त्यामुळं काहीच वापरायला हरकत नाही ना.
ICARचं recommendation आहे.
जेव्हा आपण ॲज अ सायंटिस्ट म्हणून किंवा ॲज अ संशोधक म्हणून जेव्हा काम करत असतो, तेव्हा लोकांना असं वाटतं की रिझल्ट खूप महत्त्वाचा नाही का, रिझल्ट ओरिएंटेड, की बाबा कोणतरी डॉक्टर आला आणि त्यानं आमचं बघितलंय तर तिथं रिझल्ट दिसला पाहिजे. मग रिझल्ट दिसण्यासाठी काय बरेच आम्ही गोष्टी करतो, पण एकदा मी निमॅटोड वापरलं सर जी, ह्याच्या सायकल जे आहेत, मला एक लक्षात आलं की ही ॲटोमॅटिकली त्याचं जे जनरेशन आहे हे वाढवतं.
वाढवतं, स्वतः वाढवतं.
Right ना?
आणि परत जो निमॅटोड आहे, जे तुमच्या मुळ्यांमधला निमॅटोड आहे, ते त्याचं अन्न आहे.
कुणाचं? एपीएनचं.
एपीएनचं.
बरोबर.
ते खायचं, जोपर्यंत ते संपत नाही तोपर्यंत हे जिवंत राहतात.
बरोबर. आणि मग चांगल्या पद्धतीनं रिझल्ट मला याचा येतोय. आपण सगळ्यांनी एन्टोपॅथोजेनिक निमॅटोड हा वापरावा. त्याचं नाव आहे किलोरेक्स.
किलोरेक्स.
किलोरेक्स नावाचं आहे, ग्रीन केअरचं आहे.
ॲग्रोचं.
आपण सगळ्यांनी हा वापरावा. अजून सरजी?
नाही, बस. धन्यवाद.
Thank you, thank you so much.